भारत आणि पाकिस्तान सामन्यापूर्वी या ठिकाणी सर्वच भारतीयांच्या सूर्यकुमार यादवकडे नजरा लागलेल्या आहेत. काय सर्व प्रकरण आहे, काय आहे, सर्व आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही संघांमधील या ठिकाणी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एशिया कपमधील या ठिकाणी सहावा सामना खेळवला जाणार आहे आणि याच दिवशी या ठिकाणी आपला भारतीय कॅप्टन सूर्यकुमार यादव याचाही वाढदिवस आहे आणि याच दिवसामुळे या ठिकाणी सर्व भारतीय क्रिकेट फॅन्सचे सूर्यकुमार यादवकडे लक्ष लागलेले आहे आणि सर्वांचे असे म्हणणे आहे की पाकिस्तान विरुद्ध त्याने चांगली खेळी करत या ठिकाणी भारतीय संघाला दणदणीत विजय मिळवून द्यावा. तर मित्रांनो, उद्याच्या होणाऱ्या मॅचमध्ये सूर्यकुमार यादव चांगल्या प्रकारे खेळी करून भारतीय संघाला विजयी करेल अशीच अपेक्षा करूया.